लोकप्रिय आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांची जनसन्मान पदयात्रा आज दहावा दिवस आहे. खरं तर तीनशे किलोमीटर चालून ही पदयात्रा संपन्न होणार आहे आणि विकासाचे जे कामं त्यांनी केलेली आहेत मतदारसंघातील लोकांना ते गावोगावी जाऊन सांगत आहेत. आणि आपण पाहू शकता हा पूल जो आहे हा भारतातला पहिला पूल आहे जो की संभाजी भैयाच्या माध्यमातून झाला आहे आणि त्या पुलावरून आज त्यांची पदयात्रा जात आहे आणि विकासाची वारी जात आहे. आपण भैयाला विचारू, भैया काय सांगाल, खरं तर समाधानाची बाब ही आहे की जो जो पूल आपण केला त्याच्यावरून पदयात्रा जात आहे.
अ, एकतर मी या पुलासाठी आपल्या देशाचे लोकप्रिय नेते माननीय नितीन गडकरी साहेब यांचा मनापासून आभार व्यक्त करतो की ही संधी आणि हा पूल हा त्यांनी आमच्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी दिला आणि अशाच प्रकारे त्यांनी दरवर्षी आम्हाला एक एक साठ साठ कोटीचे असे वेगवेगळे पुलं दिले की जिथून आपल्याला शेतकऱ्यांनाही मदत होईल, रहदारीलाही मदत होईल. आणि एका गोष्टीचा आनंद आहे आणि आमची ही वारी म्हणजे तसंच आहे की जे विकास आपण केले आम्ही जनतेच्या समोर आमच्या कामाचा लेखाजोखा देतो. तो लेखाजोखा म्हणजे त्याच्यामध्ये सर्व कामं असतील, गाव स्तरावरती शाळेपासून असतील, अ, विविध व्यक्तिगत योजना असतील, या सर्व योजनेची माहिती द्यायचं काम आम्ही त्या ठिकाणी करतो. आणि त्याचसोबत परत त्या गावातील भविष्यातील काही मागण्या असतील, ज्या अपेक्षा असतील त्या देखील ऐकून घेतो आणि त्याच्यावर एक समाधानकारक आमच्याकडनं जे काही आश्वास करता येईल, सा- अ, अ, त्यांना सांगता येईल, समाधान करता येईल, ते देखील आम्ही करण्याचा प्रयत्न करतो.
खरं तर ऊन, वारा, पाऊस या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा ही जनसन्मान यात्रा आपण कंटिन्यू चालू ठेवलेली आणि आज आज म्हणजे शेतकऱ्याचा पवित्र सण जो बैलपोळा आहे या दिवशी सुद्धा आपली ही जनसन्मान पदयात्रा एवढं मनावर का घेतलं भैया?
मनावर म्हणजे काय की बघा, कोणत्याही लोकप्रतिनिधी जबाबदारी असते लोकांलोकांची. असं वाटतं की आपण काम केल्यानंतर ते काम जनतेपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. तर मला वाटतं की हाच एक सर्वात चांगला माध्यम आहे की ज्यावेळेस तुम्ही फिरत असताना, आता आम्ही ग्रामीण भागात आहे, आमच्या आजोबांनी वडिलांनी ज्या गोष्टी आम्हाला शिकवल्या की बाबा शेतात जर आपण गेलो तर शेत तुमच्याशी बोलतो, तसं तुम्ही लोकांपर्यंत गेल्यानंतर लोक बोलतात, मतदारसंघात गेल्यानंतर मतदारसंघ बोलतो. ते बोलत असताना त्याच्यानंतर आपल्या काही भूमिका सांगायला लागतात, कधी कधी आमच्याही काही उणीवा असतात ते देखील आपल्याला त्या ठिकाणी ऐ- ऐकता ऐकायला मिळतात आणि त्याच्यामुळे तिथपर्यंत जाणं, त्यासोबत आपण दिलेले कामं सांगणं, ते समाधान करणं, ते याचं काम करतो आणि शेवटी ऑडिट लेखाजोखा महत्त्वाचा.
खरं तर आता या जनसन्मान यात्रेची सांगता आपण शेवटच्या टप्प्याकडं आता आलेलो आहे. उद्याचा आणि परवाचा दिवस जो आहे तो शेवटचा दिवस आहे. कशा प्रकारचा अनुभव जनतेमध्ये गेल्यानंतर आपल्याला ऊर्जा मिळत आहे?
अ, मला प्रश्न पडला आहे, परवा दिवशी मी काय करू, कारण मला तर करमणार नाही. आणि ज्या पद्धतीने बारा दिवस आम्ही सोबत राहिलोय की अ, रिकामं रिकामं झाल्यासारखं असं वाटेल, एवढा सगळ्यांचा आशीर्वाद, सहकार्य. कारण अ, असं सर्वांना वाटतं की तीनशे किलोमीटर, मलाही सुरुवातीला वाटलं अरे तीनशे किलोमीटर कसं राहणार आहे. पण मी आपल्याला सांगतो, मला असा काटा देखील आणि कोणत्याही बाबतीमध्ये असं कुठंही मला असा त्रास वे किंवा वेदना किंवा अंग दुखलंय, पाय दुखलंय, डोकं दुखलंय. काल एवढा पाऊस होता, आम्ही जवळपास सो चौदा चौदा तास जवळपास पावसात आम्ही चाललो. कुणालाही सर्दी आहे का?
नाही नाही.
हा, श्रीरामपा ते कुणालाही सर्दी नाही, खोकला नाही, काय नाही. त्याच्यामुळं ईश्वराचा आशीर्वाद आहे, जनतेचा आशीर्वाद आहे.
आपण पाहिले की खरं तर ही जनसन्मान यात्रा झाल्याच्या नंतर अ, आमदार साहेबांनी सांगितलेलं आहे की मला करमतं की नाही, असा सुद्धा त्यांच्या मनामध्ये प्रश्न या ठिकाणी या जनसन्मान यात्रेमध्ये.